राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे या प्रमुख मागणीसह अन्य काही मागण्यांसाठी एस टी कर्मचारी संघटनांनी तीन सप्टेंबर रोजी बेमुदत संप पुकारला होता. ऐन गणेशोत्सवात पुकारलेल्या या संपामुळे कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे दोन दिवस प्रचंड हाल झाले. मुख्यमंत्र्यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात साडेसहा हजार रुपयांची भरघोस वाढ केल्याचं मंजूर केल्याने हा संप अखेर मागे घेण्यात आला. मात्र हा संप जरी मागे घेण्यात आला असला तरी ग्रुप बुकिंग केलेल्या चाकरमान्यांचे हाल होताना दिसत आहेत. तर पाहूयात नेमकं काय घडतं. गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाण्यासाठी मुंबई, ठाणे आणि पालघर भागातून गणपती विशेष गाड्यांमध्ये चार हजार दोनशे गट आरक्षण आणि सातशे पेक्षा अधिक वैयक्तिक आरक्षणाचा सहभाग आहे. हे सर्व आरक्षण चार, पाच आणि सहा सप्टेंबर रोजी करण्यात आले. चार सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात साडेसहा हजार रुपयांची भरघोस वाढ केल्यानंतर एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप मागे घेतला. पण त्या दिवशी प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. मात्र यानंतरही गेल्या दोन दिवसांपासून प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे दोन दिवस राज्यातील अडीचशे आगारांपैकी नव्वद आगार पूर्णतः बंद होते. यात मराठवाडा आणि खानदेशातील आगारांतील गाड्यांचा सर्वाधिक समावेश होता. या गाड्यांना गणेशोत्सवानिमित्त कोकण मार्गावर वळवण्यात आले आहे. मात्र संपामुळे या गाड्या वेळेवर उपलब्ध होऊ शकल्या नाहीत, असं महामंडळाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे ग्रुप बुकिंग केलेल्या प्रवाशांना सकाळपासून रात्री उशिरापर्यंत आगारातच ठाण मांडून बसावं लागतंय. दरम्यान गुरुवारी संध्याकाळपर्यंत कुर्ला आगारात फक्त पाचशे गाड्याच उपलब्ध झाल्याने प्रवाशांनी गोंधळ घातला. बुकिंग नंतरही गाड्या दिल्या नाहीत आणि त्यामुळे हा वाद झाला. संपकऱ्यांच्या मागण्या ऐकतात पण प्रवाशांच्या मागण्या का ऐकत नाही, असा सवाल संतप्त प्रवाशांकडून विचारण्यात आला.